महाराष्ट्रात औरंगजेब्रायलाच पाहिजे छत्रपती शिवरायांची पराक्रमा गाथा असलेल्या इतिहासाची पान पुसायचा आणि प्रयत्न या मंडळींकडून सध्या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या थडग्याचा विषय प्रचंड गाजतो काही निर्बुद्ध लोकांची टिल्ल्या विचारांच्या लोकांची तुळ्या श्रीमत देवी ही थडगं काढून टाका अहो थडगं काढून पुढच्या पिढीला तुम्ही छत्रपती प्रचंड झालेले मात्र यांना कुठतरी खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांची पराक्रमा गाथा असलेल्या इतिहासाची पानं पुसायचा आणि केवळचा प्रयत्न या मंडळींकडून होताना दिसतोय असा मला संशयाचा वास याच्यातून यायला लागलेला आहे छत्रपती शिवरायाचा इतिहास जर आपल्याला पराक्रमांची गाथा जर सांगायची असेल पुढच्या पिढीला दाखवायचं असेल तर ते औरंगाबादचा खडगा महाराष्ट्रात राहिलंच पाहिजे आपण पुढच्या पिढीला गर्वानाच सांगू हे बघ छत्रपती शिवरायांनी याच मुघलाच्या बादशाहला आपले स्वराज्य अजिबात कधी झुकू दिले नाही आपल्या स्वराज्यावर कधी वाकडी नजर पडू दिली नाही याच छत्रपतींनी याच औरंग्याला कधी काही गुडघ्यावर आणलं हे आपण पराक्रमाने आणि अभिमानाने छती गर्वानं फुगवून सांगू शकतो मात्र काही लोकांना छत्रपतींचा इतिहास पुसायचा आहे की काय मला याच्यातून शंका यायला सुरुवात झालेली आहे माझं तर उलट पक्षी यापेक्षाही म्हणणं पुढचं आहे की स्वराज्याशी बेमानी करणाऱ्या खऱ्या अर्थानं शत्रूशी हात मिळवणी कृष्णा कुलकर्णी आणि अनाजी एक प्रकारे बांधलं गेलं पाहिजे आणि स्वराज्याशी गद्दारी कुणी कुणी केली होती हे देखील पुढच्या पिढीला कळलं गेलं पाहिजे आणि त्यासाठी कुणी असले थदांत खोटे प्रयत्न करून महाराष्ट्राच्या अस्मितेला हात लावायचा प्रयत्न करू नका खऱ्या अर्थानं राज्या अस्मिता पराक्रमाची गाथा जर जिवंत ठेवायचं असेल तर ही थडगी जिवंत राहिली पाहिजे पराक्रमाची गाथा आपल्याला पुढच्या पिढीला खऱ्या अर्थानं कित्येक पिढ्या सांगू आपण छत्रपती शिवराय महापराक्रमी आटके पार ढगवा झेंडा रोवणारे एक मग द्वितीय महाराजे होते छत्रपती होते हे सांगायचे असतील तर ही थडगी देखील राहिली पाहिजे की माझी विनंती असणार